ठाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पत्नी एकटीच मॉर्निंग वॉकला गेल्यानं पतीचा राग अनावर झाला. त्यानं संतापाच्या भरात बायकोला तलाक घटस्फोट दिला. त्याने याची माहिती पत्नीच्या वडिलांना फोनवर दिली. या तिहेरी तलाक प्रकरणात पत्नीनं पतीच्या विरोधात मुस्लिम महिला कायदा कलम 4 प्रमाणे तिहेरी तलाकच्या कायद्याखाली गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणात पुढचा तपास करतायत.
आणि मॉर्निंग वॉकला बाहेर गेली असताना 7:30-8च्या दरम्यान तिच्या मिस्टरांचा तिला फोन आला आणि कुठं आहे म्हणून विचारणा केली. तिने सांगितले मी बाहेर मॉर्निंग वॉकला आलेली आहे आणि एकटीच आहे. एकटीच आहे असं सांगितल्यावर त्याला राग आला. तो बोलला मला आत्ताच्या आत्ता तू कुर्ल्याला परत ये. परंतु ते बोलले मी या अवस्थेत कुर्ल्याला परत येऊ शकत नाही. त्याने तिकडनं बोलायला सुरुवात केली. त्याने सांगितले की मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, असं त्याने 3 वेळा तिच्याशी बोलला आईवडिलांच्या समोर आणि त्याने फोन ठेवला.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी कुर्ल्याच्या अली खान याच्याशी या महिलेचा विवाह झाला होता. ही महिला गर्भवती असल्यामुळं ती कुर्ल्यातून आपल्या आई-वडिलांच्या घरी मुंब्रा इथं राहत होती. 10 डिसेंबर 2024 रोजी अली खान यानं आपल्या पत्नीला फोन केला असता ती मॉर्निंग वॉकसाठी गेल्याचं समजलं. यावर पतीनं तिला परत कुर्ल्यात येण्यास सांगितलं. मात्र परिस्थितीमुळं ती येऊ शकत नसल्याचं सांगताच पतीनं फोन ठेवला. महिला घरी पोहोचल्यावर अली खाननं पुन्हा फोन करून स्पीकर ऑन करण्यास सांगितलं आणि तिच्या कुटुंबासमोर तीनदा तलाक दिला. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.